हा पंच.
गाडी क्रमांक सेहेचाळीस सुटला या मैदानातला आणि ज्या सेहेचाळीस मध्ये दहा तासानं दहा गाड्या पळतात त्यातला एक जण बाद झाला. आता नऊ जणांच्या मध्ये लढत चालू आहे. कोण होणार गाडी क्रमांक सेहेचाळीस चा बैलगाडी मालक गट विजेता? अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणी बाजी कोण मारतोय? अतिशय सुंदर अशी लढत तीन गाड्यांच्या मध्ये झाली. निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेरामन कडे.
हा आबा, ऑब्जेक्शन आलं एकोणचाळीस मध्ये गाडी फॉल आहे म्हणून चेक करा जरा.
आताशी पहिला गट पळाला दहा.
अय, या ना बाहेर न अय गाववाले. पळा सत्तेचाळीस सत्तेचाळीस मध्ये एकला सिद्धनाथ प्रसन्न
घ्या आताचा निकाल घ्या पंच.
बडवेकरांचा राजा आणि अर्जुन. दोला सोमेश्वर प्रसन्न शिव हगारे यांचा रायफल, बच्चू सोरटे यांचं टार्झन. तिला एकविरा प्रसन्न एम के शेठ मुंबई यांचा घरचा साथ सर्जा आणि नंद्या. चारला निसर्ग बियर बार तारळेकरांचा मेलका शेठ आणि शंभू. पाचला रिया विशाल देसाई येवलेवाडी यांचा घरचा साज बनशा आणि बाईजा. सहाला तुफान गरुडा उदयराज पृथ्वीराज बांडे बापू पोतेकर.